नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे तळेगाव मधील RMK spaces या ठिकाणी. तर RMK स्पेसेसचे सर्वे सर्वा श्री रामदास आप्पा काकडे यांच्या सौजन्याने RMK spaces मध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी या ठिकाणी 10वी आणि 12वीचे जे गुणवंत विद्यार्थी आहे, तर त्यांच्यासाठी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. तर या ठिकाणी आपण पाहतोय की या मुलांनी काही त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर जाणून घेऊया की नक्की त्यांच्या काय भावना आहेत त्या. नमस्कार, सर्वप्रथम तुझं आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर काय सांगशील, तुला काय वाटलं या ठिकाणी आल्यावर?
नमस्कार, माझे नाव समृद्धी रामेश्वर ढाकणे आहे. तर मी आज आपल्या RMK spaces इथे 10वी आणि 12वीच्या मुलांसाठी गुणगौरव सोहळा इथे आयोजित केलेला होता आपल्या आप्पासाहेब यांनी. तर त्यांना म्हणजे जेव्हा बक्षीस वगैरे देत होते तेव्हा मला सुद्धा म्हणजे असा आनंद फील झाला की म्हणजे मला माझं मनोगत असं व्यक्त करूशी वाटलं की सर्वांसमोर की मला काय वाटतंय. तर मग मी माझ्या तिथे भावना व्यक्त करते. पप्पा ह्या RMK space मध्ये काम करत आहेत. तर जेव्हा आमचे पप्पा घरी यायचे तेव्हा आम्हाला सांगायचे की आप्पा साहेबांबद्दल खूप सांगायचे की कोरोना काळामध्ये आपले जे कामगार लोक होते त्यांना काही काही जणांना कोरोना झाला होता, तेव्हा आप्पासाहेबांनी काय काय मदत केली आपल्या ह्या लोकांना. म्हणजे पप्पा आम्हाला सगळं सांगायचे. आणि जेव्हा मी इथे आले तेव्हा हे मला अनुभवलं. आणि मग इथे आल्याच्या नंतर मला मग वाटलं की अरे आता मला इथे आली मी आणि मला आता माझं मनोगत इथे व्यक्त करायचं आहे. आणि मला खूप छान वाटलं की म्हणजे इथे येऊन आमचे पप्पा या कंपनीमध्ये काम करतात. मी आतापर्यंत कधीच माझ्या पप्पांचे म्हणजे कंपनीमध्ये नव्हते आले किंवा ऑफिसमध्ये नव्हते आले. आम्ही जेव्हा तळेगावात म्हणजे असं फिरायला वगैरे जायचो तेव्हा पप्पा लांबनच आम्हाला दाखवायचे की हे आमचं ऑफिस आहे, मी म्हणजे इथे जातो वगैरे असं आम्हाला सांगायचे. तेव्हा आम्हाला खूप आनंद व्हायचा. आम्हाला एकदा दिवशी म्हणजे असं वाटायचं की आम्ही पप्पाच्या ऑफिसमध्ये आम्हाला जायचंय. आणि ते खरं म्हणजे आज योगायोगाने म्हणजे आज ते झालं आणि मला इथे यायला चान्स मिळाला.
तू कितवीला आहेस आता बाळा?
मी आता 5वीला आहे.
तर बाकीच्या जे दीदी ताई त्यांना दादा होते त्यांना पाहिलं तू, त्यांचा गुणगौरव होता, तर तुला काय वाटलं पुढे जाऊन?
मी पण 10वीला त्यांच्यापेक्षा छान टक्के मिळवेल आणि माझ्या आई वडिलांचं जे स्वप्न आहे ते मी पूर्ण करेल.
Thank you, खूप छान मनोगत व्यक्त केलं.
Welcome.
काय नाव तुझं आणि काय सांगाल?
मेरा नाम आलिया असलम शेख है और आज मुझे यहाँ पे RMK spaces में मेरी 10th board की SSC में 75% आने की फेलिसिटेशन में बुलाया गया है. मेरे डैडी यहाँ पे जॉब करते हैं और मेरे डैडी यहाँ पे ड्राइवर की जॉब करते हैं. और अप्पा जो अप्पा है उनके यहाँ पे मेरे ग्रैंडफादर जो थे वो जॉब करते थे एज अ गाइडेंस. और अभी अप्पा के बेटे रंजीत अंकल के यहाँ पे मेरे डैडी काम करते हैं। तो मेरे रंजीत अंकल अप्पा मेरे डैडी को उनके फैमिली मेंबर जैसा ट्रीट करते हैं और मेरे डैडी घर पे आके वो लोगों का बहुत नाम करते हैं कि रंजीत अंकल इतने अच्छे हैं, वो लोग उन्होंने बहुत पीपल लोग की मदद की है। वो जो गरीब बच्चे जो एजुकेशन अफोर्ड नहीं कर पाते हैं उन तक फ्री में एजुकेशन पहुंचाते हैं और कोरोना में उन्होंने बहुत लोगों की हेल्प भी करी। और मेरे चाचा वो भी यहाँ पर KSC में जॉब करते हैं, तो मुझे बहुत प्राउड फील होता है कि मेरे डैडी और चाचा आरएमके स्पेसेस जैसी इंस्टीट्यूट में वर्क करते हैं, तो मुझे बहुत अच्छा लगता है। और मुझे आज यहाँ पे आकर भी बहुत अच्छा लगा कि मुझे फेलिसिटेशन हुआ और यहाँ पर मुझे बहुत अच्छा लगता था।
बाकी के बच्चों को क्या संदेश देना चाहती है?
मैं बस बोलना चाहती हूँ कि पढ़ाई करो और पढ़ लिख कर अपने फैमिली, डैडी, उन सब का नाम रोशन करो, बस इतना बोलना।
Thank you, बहुत अच्छी जानकारी आपने दी. तर आपल्यासोबत या मुलांचे पालक देखील आहेत, तर नक्की त्यांचं काय मनोगत आहे ते आपण जाणून घेऊया. सर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार मॅडम, मी रामेश्वर मारुती ढाकणे, आपण साहेबाकडे ड्रायव्हर म्हणून जॉब करत आहे मी. मला कमीत कमी ते 15 वर्ष झाले आहेत जॉब करून. आणि आप्पासाहेब म्हणजे खूप म्हणजे देव माणूसच आहेत, कारण गोरगरिबांच्या मध्येला खूप धावून येतात. अर्ध्या रात्री पण तुम्ही एक कॉल केला ना तर तुमच्या पाठीमागे आप्पासाहेब धावून येणार, मागे पुढे पाहणार नाहीत. आणि आता कोरोना काळामध्ये 2021ला कोरोना काळ आला होता, त्या कोरोना काळामध्ये जवळपास आपल्या 15 ते 20 मेंबरला कोरोनाची लागण झाली होती. तर माझ्यासमोर आप्पासाहेबांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची सर्व व्यवस्था केली होती आणि प्रत्येकाला 5-5 हजार किंवा 10-10 हजार रुपये अशा हातामध्ये दिले होते की तुम्हाला मदतीला कामाला येतील कुठेतरी. म्हणजे खूप ग्रेटच आहेत आप्पासाहेब. आणि आप्पासाहेबावर एक मी छोटीशी पोएम पण सादर केली होती पाठीमागे, पण सध्या आता मोबाईलमध्ये नाही माझ्या.
या ठिकाणी आज गुणगौरव सोहळा आयोजन तर तुम्हाला काय वाटतं?
हा, गुणगौरव सोहळा खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे इथे आणि आम्हाला पण खूप बरं वाटलं. 10वी आणि 12वीचा गुणगौरव सोहळा साजरा केलेला आहे. इथे मुलं पण म्हणजे चांगले प्रगती करत आहेत आणि ड्रायव्हर्स आहेत आम्ही. खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करून समोर काय करायचं आहे काय नाही चांगलं मार्गदर्शन पण भेटलेलं आहे. आपल्या विद्यालयामधून शिक्षक वर्ग पण खूप आले होते, मुलांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन वगैरे केलेलं आहे. आप्पासाहेबांविषयी सांगायचं म्हटलं तर आप्पासाहेब असा कोणासोबत दुजाभाव करत नाही. हा ड्रायव्हर आहे, हा सुपरवायझर आहे, हा मॅनेजर आहे. आप्पासाहेब सर्वांना एक कुटुंबच मानतात.
धन्यवाद. आपण खूप छान या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. आपण पाहतो की उद्योजक रामदास आप्पा काकडे हे सर्वांचीच एक त्यांच्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच काळजी घेत असतात आणि या ठिकाणी प्रत्येक जण काम करणारा हा त्यांना आपल्या देवासमान मानतो किंवा कुटुंबातील सगळ्यात मोठा सदस्य मानतो आणि ते त्यांच्यावर कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर ते प्रेम करत असतात. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.